Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. विधानसभा निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. सर्व पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. अशातच आपल्याला विधानसभेच्या उमेदवारीची संधी मिळावी असे अनेक जण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. हडपसर विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून माजी नगरसेवक योगेश ससाणे हे इच्छुक आहेत. आपल्याला विधानसभेचं तिकीट मिळावं अशी त्यांनी आशा व्यक्त केली आहे. या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांशी संवाद साधलाय. पाहूयात.
नमस्कार, मी योगेश दत्तात्रय ससाणे. आपणा सर्वांना नमस्कार. नजीकच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागतात, त्या संदर्भामध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघातनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाकडनं <clears throat> मी विधानसभेसाठी इच्छुक आहे.
उमेदवारी मिळण्यासंदर्भात त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी आपल्याला उमेदवारी मिळताना फारसं जड जाणार नाही, मात्र उमेदवारी संदर्भात सर्वस्वी निर्णय हा पक्षाचा असेल असं त्यांनी म्हटलंय.
दोन गोष्टी आहेत, प्रत्येक पक्षामध्ये तुल्यबळ उमेदवार असतात. प्रशांत जगताप शहराचे अध्यक्ष आहेत, तेही इच्छुक आहेत. उद्या बंडूदादा गायकवाड असू शकतात, उद्या निलेशजी मगर असू शकतात, मी आहे, अन्य कोणी नवीन उमेदवार पक्षातनं उमेदवारी मागेल, ज्याला त्याला स्वतःला उमेदवारी मागण्याचा हक्क आहे. परंतु हडपसरची जडणघडण जर पाहिली तर त्याच्यामध्ये नक्कीच मला विश्वास आहे की ज्यावेळेस समोरनं एका विशिष्ट उमेदवार जर असतील तर नक्कीच त्या संदर्भामध्ये उमेदवारी मिळू शकते. आणि हडपसरचा एक इतिहास आहे की हडपसरचा आमदार रिपीट होत नाही, सलग रिपीट होत नाही. त्यामुळं 100% आम्हाला विजयाची तर खात्री आहेच आहे, परंतु उमेदवारी मिळण्यासंदर्भामध्ये सुद्धा जे काही काही गोष्टी आहेत प्लसच्या, त्या नक्कीच या काळामध्ये घडलेल्या आहेत. त्यामुळे उमेदवारी निश्चितपणे मिळवताना फारसं जड जाणार नाही, परंतु मी ठाम सांगू शकत नाही. शेवटी महाविकास आघाडी 3 पक्षांचं मिळून आहे, त्यामुळे कोणत्या पक्षाला हा मतदारसंघ जाईल इथपासून सुरुवात होणार आहे. परंतु ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सोडली जाईल त्यावेळी मात्र नक्कीच उमेदवारीचं पारडं माझा हडपसरचा उमेदवार म्हणून जड राहील, यामध्ये काही शंका नाही.
सर्वसामान्य नागरिकांचा आवाज आमच्यापर्यंत येत आहे की सर्वसामान्य घरातील मुलगा आमदार व्हायला पाहिजे असं मतदारांचं म्हणणं आहे, असं योगेश ससाणे यांनी म्हटलंय. पाहुयात काय म्हणाले.
खरं तर ह्याचं उत्तर जनता नजीकच्या काळामध्ये देईल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा लोकांनी दाखवून दिलेलं आहे की कोण कुठं कमी पडल्यामुळे मताधिक्य मिळालं. 2019चा जर आपण मतमोजणी आणि मतांचा निकाल जर पाहिला, विधानसभेचा सुद्धा आणि लोकसभेचा सुद्धा, तर लोकसभेला अमोल कोल्हेजी त्या 5,500 रुपये मतांनी मायनस होते. त्यानंतर चेतन तुपे 2700च्या फरकाने निवडून आलेत. तोच आता फरक यावेळी कोल्हे साहेब 13,500 पेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्यामुळं जनतेने एकूणच महायुतीला नाकारलेलं आहे. त्याला राज्य पातळीवरची मग गोष्टी असतील आणि देश पातळीवरच्या सुद्धा गोष्टी असतील, परंतु आमदार म्हणून कमी पडले किंवा काय ह्याचं उत्तर नक्कीच जनता देईल. मी आता त्याच्यावरती भाष्य करणं संयुक्तिक होणार नाही लगेच, परंतु नागरिकांच्याकडनं जो आवाज येतो आमच्यासारख्याकडं किंवा आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांचा जो आवाज आहे की सर्वसामान्य घरातला मुलगा आता आमदार व्हायला पाहिजे, त्यामुळं आमदार चेतन तुपे कमी पडले किंवा काय हे लवकरच जनता सांगेल.
हडपसर विधानसभेसाठी उमेदवारी दिली नाही तर बंडखोरी करणार का, यावर त्यांनी भाष्य केलंय. पाहुयात.
नाही, बंडखोरी नाही करणार हे नक्की. पक्ष जो उमेदवाराला उमेदवारी देईल त्याला निवडून नक्कीच आणेल, यामध्ये काही शंका नाही.
विधानसभेला कोणाला किती जागा मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतानाच हडपसर विधानसभेची जागा आम्हाला सुटणार असा ठाम विश्वास योगेश ससाणे यांनी व्यक्त केला आहे.
जोर लावणार आहे, मग काँग्रेसने जोर लावलाय, शिवसेना म्हणते आम्हालाच हवंय, आम्ही म्हणतोय आम्हालाच हवं. इथला स्टँडिंग आमदार राष्ट्रवादीचा आहे, त्यामुळं आम्हाला ठाम विश्वास आहे की ही जागा आम्हाला सुटणार आहे. प्रत्येकाला अधिकार आहे, आम्ही कोणाचाही अनादर करत नाहीये, परंतु ह्या निमित्ताने मी एक तर म्हणू शकतो की कोंढवाल्यांना मी दोनदा मदत केली आहे, मग बाबासाहेब असू देत नाही तर योगेश टिळेकर असू देत, त्यावेळेस मी त्या पक्षात होतो, त्यांना मदत केली. तुपेंना निवडून आणण्यामध्ये सुद्धा खारीचा वाटा आहे. मी सगळ्यांना म्हणेल ना, अरे बाबांना तुम्हाला आम्ही आमदार करताना आम्ही खारीचा वाटा, सिंहाचा वाटा काहीतरी उचललेला आहे. मी असेल, माझे वडील दिवंगत सरपंच दत्तोबा ससाणे असतील, त्याची परतफेड करा आणि आता मला मदत करा, काहीच अडचण नाही.
खासदार सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील यांच्याशी माझे चांगले संबंध आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. एक तरी तिकीट ओबीसी समाजाला मिळावं अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान उमेदवारीबाबत शरद पवार जे निर्णय घेतील ते अंतिम असेल, तो मान्य आहे असं त्यांनी म्हटलंय.
हो, 100% अंतिम राहील. मी माझ्या उमेदवारीसाठी शहराध्यक्षांशी पण बोललो, ते स्वतःच त्याच्यामध्ये इच्छुक आहेत. परंतु जयंतराव पाटलांशी सुद्धा माझं चांगले संबंध आहेत, सुप्रियाताईंशी चांगले संबंध आहेत. पवार साहेबांकडे सुद्धा माझं, मी आणि माझ्यासह माझं एक शिष्टमंडळ जाणार आहे की जे मगाशी तुम्ही प्रश्न विचारला की बाबा माळी मराठा असं राजकारण हडपसरमध्ये चालतं, तर बाबा पुणे शहरामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये 21 आमदार आहेत, तर 21 आमदारामध्ये एक तिकीट तर कमीत कमी ह्याला ओबीसीला द्यायला काहीच हरकत नाही. जर आम्ही म्हणतो की ओबीसी किंवा माळी समाजाचं मतदान जास्त आहे, जर आपण शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर 6 मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये विधानसभेचे, मग त्याच्यामध्ये एक तरी किमान द्यायला हवा. ज्यावेळेस कोल्हे साहेबांना तिकीट दिलं होतं त्यावेळी सगळीकडे आरडाओरडा चालू होता की नाही ते माळी समाजाचं एक गठ्ठा 4-4.5 लाख मतदान आहे, ते गृहीत धरून पवार साहेबांनी कोल्हे साहेबांना तिकीट दिलं. मग त्यातलं हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये 1.25 लाखापेक्षा जास्त जे मतदान आहे ते माळी समाजाचं आहे. मग ते सुद्धा जर विचार केला तर पुणे जिल्ह्याचा विचार केला तरी हडपसरला एकमेव मी असा असेल की तो त्या समाजाच्या कॅटेगरीतनं प्रतिनिधित्व करतोय किंवा इच्छुक आहे. बाकी मला असं दिसत नाही जिल्ह्यामध्ये की ओबीसी समाजातनं कोणी कार्यकर्ता ताकदीचा आहे आणि तो तिकीट मागतोय. मग जर एकमेव हडपसर असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब नक्कीच विचार करतील की 21 आमदारांमध्ये एक आमदार तिकीट पक्षाचं नक्कीच ओबीसी समाजाला देऊन ते सामाजिक समतोल साधण्याचा नक्कीच प्रयत्न करतील, ह्याबद्दल मला काही शंका नाही.
यावेळी त्यांनी आपल्या पुढील विजन संदर्भात तसेच त्यांनी विविध स्थानिक प्रश्नांवर भाष्य केलंय, पाहूयात.
कात्रज चौकातला उड्डाण पुलाचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर कात्रज कोंढवा रस्त्याला जो विलंब होत आहे, गेली 10-15 वर्षापेक्षा जास्त काळ आपण पाहतोय की कात्रज कोंढवा रस्त्याचं काम रखडलेलं आहे. वाहतूक कोंडी संदर्भामध्ये पुणे सोलापूर रोडची BRT काढायला 2019 साली मी स्वतः स्वखर्चाने ती काढली. अगदीच हडपसर गावातलं गाडीतळावरचं जर फुटपाथ आणि हे जर पाहिलं तर ते सुद्धा मी माझ्या स्वखर्चाने अमरावती ज्वेलर्सच्या समोरचा काढला, कारण ते वाहतुकीचा अडथळा होता. ते काढून घेण्याची धमक कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा नगरसेवकामध्ये किंवा आमदारामध्ये नव्हती आणि नाही. ते मी स्वखर्चाने काढल्यानंतर माझ्यावरती गुन्हे दाखल करा असं आतनं बाहेरनं जवळचे बाहेरचे आतले सगळेजण प्रेशर करत होते, परंतु नागरिकांची त्यातनं सुटका झाली हे नक्की. त्यामुळं तो विषय असेल किंवा कचरा प्रकल्पाचा विषय असेल, मी 2017 पासून महापालिकेत आहे. पहिल्या दिवसापासून हडपसरच्या रामटेकडीच्या कचरा प्रकल्पांच्या संदर्भामध्ये मी आंदोलन केली. एका ठरावाला तर एका प्रस्तावाला तर 1 विरुद्ध 72 मतदान झालं होतं. त्यावेळेस ते आताचे आमदार आहेत ते सभागृहात होते, त्या बाकीचे नगरसेवक होते, मग त्यांनी हात नाही वर केला. मग हडपसरसाठी जर 100% ताकदीनं चुकीच्या गोष्टींसाठी लढणारा जर कोण असेल तर तो मी आहे, हे लोकांनी पाहिलंय आणि यापुढेही राहील, त्याबद्दल काही शंका नाही.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.